shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात पौष महिना भगवान विष्णूंना समर्पित आहे. पौष महिन्याच्या कृष्ण पक्षातील एकादशीला षटतिला एकादशी म्हणतात. यावर्षी षटतिला एकादशी पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे शनिवारी आहे. या दिवशी तिळाचा वापर आणि दानाला विशेष महत्त्व आहे. असेच मानले जाते की या दिवशी तिळाचा जास्तीत जास्त वापर केल्याने पुण्य प्राप्त होते. या एकादशी व्रताच्या प्रभावाने व्यक्तीला पापांपासून मुक्ती मिळते. असे मानले जाते की या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केल्याने जातकाच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. हे व्रत केल्याने मनुष्य निरोगी राहतो आणि त्याच्या सर्व पापांचा नाश होतो. षटतिला एकादशीला षटतिला हे नाव पडले कारण या दिवशी तिळाचा वापर सहा प्रकारे केला जातो. षटतिला एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंच्या नामाचा जप केल्याने सर्व पापांचा नाश होतो, पुण्य प्राप्त होते. त्याचबरोबर जपमाळ हातामध्ये घेऊन पूर्ण भक्तिभावाने विष्णूंच्या नामाचा जप केल्यास जीवनातील संकट, अडीअडचणी नष्ट होतात, घरामध्ये सुख समृद्धी येते, घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि सकारात्मकतेचा प्रवाह वाढू लागतो. षटतिला म्हणजे सहा तीळ असा याचा अर्थ आहे, म्हणून या एकादशीला षटतिला एकादशी असे नाव दिले आहे. या एकादशीला जे व्रत केले जाते त्यात तिळाचे विशेष महत्त्व आहे. षटतिला एकादशी भगवान विष्णूंच्या प्रिय एकादशीपैकी एक मानली जाते. या व्रतामुळे सर्व मनोकामनांची पूर्तता होऊन घरामध्ये सुख समृद्धी येते अशी मान्यता आहे. या व्रतामुळे दुःख आणि गरिबी यापासून मुक्ती मिळते असेही म्हणतात. समजा तुम्ही षटतिला एकादशीचे व्रत करू शकला नाही तर या दिवशी काही प्रभावी सेवा व उपाय केल्यानेही तुम्हाला या व्रताची संपूर्ण फलश्रुती मिळू शकते. आज या व्हिडिओमध्ये एक प्रभावी उपाय मी शेअर करणार आहे आणि हा उपाय आहे तिळाचा. तिळाचा हा अत्यंत प्रभावी उपाय उद्या शनिवारी आलेल्या षटतिला एकादशीच्या दिवशी तुम्हाला करायचा आहे. या उपायामुळे आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही आणि कितीही कठीण इच्छा असेल तर ती पूर्ण होईल. तर या उपायाविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, या षटतिला एकादशीला तिळाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. षटतिला एकादशीचे महत्त्व पौराणिक कथांशी जोडण्यात आले आहे. हिरण्यकश्यपूने भक्त प्रल्हादावर केलेल्या अत्याचारामुळे भगवान विष्णू क्रोधित झाले. त्यांच्या क्रोधाच्या घामामुळे पृथ्वीवरती तिळाचा जन्म झाला असे म्हटले जाते. त्यामुळे हिंदू धर्मात तीळ पवित्र मानण्यात आले आहेत आणि षटतिला एकादशीचे याचे विशेष महत्त्व आहे. ज्या घरामध्ये षटतिला एकादशीच्या दिवशी तिळाचे उपाय केले जातात त्या घरामध्ये गरिबी, दारिद्र्य नावालाही उरत नाही. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये तिळाचा अत्यंत प्रभावी असा उपाय मी शेअर करणार आहे.
आता हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला उद्या षटतिला एकादशीच्या दिवशी पहाटे लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर घराची स्वच्छता करायची आहे. त्यानंतर स्वच्छ स्नान करायचं आहे आणि त्यानंतर बघा आपल्याला भगवान विष्णूंच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. आता एकादशीचं महत्त्व भगवान विष्णूंच्या उपासनेशी जोडण्यात आले आहे, म्हणून आपल्याला पूजेमध्ये तिळाचा वापर करायचा आहे. आणि यासाठी आपल्याला देव्हाऱ्यात असलेल्या विष्णू स्वरूप बाळकृष्णांची मूर्ती घ्यायची आहे आणि या मूर्तीवरती आपल्याला हा अभिषेक करायचा आहे. अभिषेक करण्यासाठी कलश भरून पाणी घ्यायचं आहे. या पाण्यामध्ये चिमूटभर पांढरे तीळ टाकायचे आहेत. असा अभिषेक केल्याने भगवान विष्णूंची कृपा प्राप्त होते आणि आपल्याला भौतिक सुख तसेच मोक्ष प्राप्त होत असतो. त्यानंतर बघा आपल्याला या दिवशी तिळाचाच नैवेद्य भगवान श्री हरी विष्णूंना अर्पण करायचा आहे आणि तो तिळाचा नैवेद्य तुम्ही थोड्या वेळानंतर किंवा संध्याकाळच्या वेळी प्रसादा स्वरूप ग्रहण करू शकता. जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कोणत्याही नवीन कार्याची सुरुवात तुम्ही केली तर त्यामध्ये तुम्हाला सतत अपयशाचा सामना करावा लागत असेल, तुमच्या खूप दिवसापासून काही इच्छा मनोकामना आहेत आणि त्या पूर्ण करण्यासाठी तुम्ही प्रयत्न करताय, पण त्या देखील कितीही प्रयत्न केला तरी पूर्ण होत नसतील, वारंवार तुमच्यावरती काही ना काहीतरी संकट, विघ्न, अडीअडचणी तुमच्या मार्गामध्ये येत असतील, तर त्यासाठी तुम्हाला उद्याच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर पांढरे तीळ टाकायचे आहेत आणि या पाण्याने तुम्हाला आंघोळ करायची आहे. यामुळे तुम्हाला असलेले सर्व दोष, तुमच्या मार्गात येणाऱ्या सर्व अडीअडचणी दूर होतील. आणि हे चिमूटभर पांढरे तीळ तुम्हाला फक्त तुमच्याच आंघोळीच्या पाण्यात नाही तर कुटुंबातील सर्व सदस्यांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. तर सगळ्यात पहिला हा उपाय उद्या शनिवारी षटतिला एकादशीच्या दिवशी तुम्हाला तिळाचा करायचा आहे. जसं मकर संक्रांतीला तिळाचं महत्त्व आहे तितकंच महत्त्व षटतिला एकादशीच्या दिवशी देखील तिळाला आहे. त्यामुळे लहानांपासून मोठ्यांपर्यंत प्रत्येकाने आंघोळीच्या पाण्यामध्ये हे पांढरे तीळ टाकून आंघोळ करायचे आहे. असं केल्याने तुम्हाला भगवान विष्णूंची कृपा प्राप्त होते आणि तुमची अनेक पापांपासून मुक्तता देखील होत असते. त्याचबरोबर तुमचं जे पिण्याचं पाणी आहे, जे तुम्ही माठात भरून ठेवता किंवा ज्या हंड्यामध्ये तुम्ही ते पाणी भरून ठेवता, त्या पिण्याच्या पाण्याच्या माठामध्ये किंवा हंड्यामध्ये चिमूटभर पांढरे तीळ तुम्हाला टाकून ठेवायचे आहेत. आणि हे पाणी घरातील सर्वांनी उद्या षटतिला एकादशीच्या दिवशी प्यायचं आहे. त्यानंतरचा पुढचा उपाय, जर भरपूर दिवसापासून तुमच्या मनात एखादी इच्छा असेल आणि ती पूर्ण होण्यासाठी तुम्ही प्रयत्न करत आहात, पण कितीही प्रयत्न केले तरी ती तुमची इच्छा मनोकामना पूर्ण होत नसेल, तुम्हाला त्या कार्यामध्ये यश मिळत नसेल, कारण बघा तुम्हाला जर काही ग्रहदोष असतील किंवा पितृदोष असतील तर तुम्ही कितीही कष्ट केले, मेहनत केली तरी देखील तुमच्या कष्टाला, मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नाही, नशिबाची साथ मिळत नाही. पण काही विशिष्ट तिथींवरती केलेल्या प्रभावी उपायांमुळे तुमच्या मार्गामध्ये येणाऱ्या अडीअडचणी, संकट, विघ्न तसेच तुम्हाला असलेले दोष देखील नाहीसे होतात आणि तुमच्या कितीही कठीणातील कठीण इच्छेची पूर्तताही होत असते. तर आता उद्याच्या दिवशी तुम्हाला हा उपाय करण्यासाठी सर्वप्रथम सांगितल्याप्रमाणे देवपूजाही करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला हा तिळाचा उपाय करायचा आहे. देवघरासमोर बसूनच हा उपाय करायचा आहे. त्यासाठी आसन घ्यायचं, आसनावरती बसायचं आहे आणि हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एकवीस पांढरे तीळ घ्यायचे आहेत.
हे तीळ मोजून आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत किंवा तुम्ही एखाद्या वाटीमध्ये घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला एक तीळ हातामध्ये घ्यायचा आहे. उजव्या हातामध्ये हा तीळ पकडायचा आणि तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत तो तीळ जो आहे तो भगवान श्री हरी विष्णू म्हणजेच बाळकृष्णांच्या चरणी अर्पण करायचा आहे. असं करत करत तुम्हाला जे एकवीस तीळ आहेत एक एक करत ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत भगवान श्री हरी विष्णू म्हणजेच बाळकृष्णांच्या मूर्तीला अर्पण करायचे आहेत. आता तुम्ही म्हणाल की हे एकवीस तीळ आपण उजव्या हातामध्ये पकडून एकदाच एकवीस वेळा आपण मंत्र म्हणून अर्पण केले तर चालतील का? तर नाही, आपल्याला एकवीस तिळाचा हा उपाय जो करायचा आहे त्यासाठी एक एक तिळच हातात घ्यायचा आहे, कारण प्रत्येक तिळाला तो मान आपल्याला द्यायचा आहे. आणि अशा प्रकारे हा एकवीस तिळाचा उपाय जो आहे तो उद्या षटतीला एकादशीच्या दिवशी करायचा आहे. कारण बघा, उद्याच्या दिवशी हा उपाय जो कोणी व्यक्ती करेल त्याची कठीणातील कठीण इच्छा जी असेल ती पूर्ण होते अशी मान्यता आहे. आता भगवान श्री हरी विष्णूंना अर्पण केलेले तीळ जे आहेत ते एकादशीच्या दिवशी दिवसभर तुम्ही तसेच राहू द्यायचे आहेत आणि दुसऱ्या दिवशी किंवा त्या दिवशी संध्याकाळी तुम्ही हे तीळ जे आहेत तुम्ही स्वतः प्रसादा स्वरूप ग्रहण करू शकता. त्याचबरोबर उद्याच्या दिवशी तिळाचं दान करण्याला देखील खूप महत्त्व आहे. षटतिला या नावाचाच अर्थ तिळाचे स्नान करणे, तिळाने हवन करणे, तिळाचे दान करणे, तीळ असलेले अन्न खाणे, तीळ मिसळलेले पाणी पिणे आणि देवाला तिळाचा अभिषेक करणे. असे केल्याने भगवान विष्णूंचा आशीर्वाद आपल्यावरती राहतो आणि या शुभयोगामध्ये दान केल्याने पुण्य मिळते. म्हणूनच आपल्याला तिळाचा हा अत्यंत प्रभावी उपाय अशा सहा प्रकारे करायचा आहे आणि तुम्हाला या उपायामुळे भगवान श्री हरी विष्णूंची कृपा प्राप्त होते आणि अनेक पापांपासून मुक्ती देखील मिळते. तर चला, याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. shreeswamisamarth.